नमस्कार. लोकसभा निवडणुकीचं देशभर सध्या रणधुमाळी सुरू आहे. त्याला महाराष्ट्र देखील अपवाद नाही आहे. महाराष्ट्रात देखील अठ्ठेचाळीस जागांवरती रणधुमाळी सध्या सुरू आहे. या सगळ्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्रात प्रचाराचे दौरे अनेक पक्षांकडून, अनेक उमेदवारांकडून सध्या सुरू आहेत. पण सध्या एक चर्चा तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातून सुरू आहे, ती म्हणजे एक तरुण तडफदार प्राध्यापक पे पेशा असणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च विद्याविभूषित असा तरुण तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातून सध्या उभे आहेत. त्यांचं नाव आहे प्रफुल पंडित भोसले. प्रफुल भोसले हे प्राध्यापक आहेत, पेशाने शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत आणि ते या लोकसभेच्या निवड रिंगणामध्ये सध्या उभे आहेत. आपण त्यांचं स्वागत करूयात. सर, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी विनम्र अभिवादन करतो. मी प्राध्यापक प्रफुल्ल भोसले तेहतीस मावळ या लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे.